कशेडी घाटात रत्नागिरी व रायगड जिल्ह्याच्या सीमेवर असलेले महामार्ग पोलीस मदत केंद्राचे शनिवारी कशेडी गाव हद्दीतील घाटाच्या पायथ्याशी असलेल्या अनुसया हॉटेलजवळ एका नवीन बांधलेल्या टुमदार बैठ्या इमारतीत स्थलांतरित झाले आहे. या पोलीस ठाण्यात एक सहाय्यक फौजदार, सात पोलीस हवालदार, सहा पोलीस असा एकूण अधिकारी व कर्मचारी सेवारत आहेत. मुंबई गोवा महामार्गावर दुचाकीला अज्ञात वाहनाची टक्कर, यामध्ये एक मृत्यू व एक जखमी. महाड औद्योगिक क्षेत्र वसाहती बिरवाडीमधील कंपनीत रात्रपाळी कामावर गेलेले दोघेजण सकाळी सात वाजता सुटल्यानंतर मुंबई गोवा महामार्गावरून घरी दुचाकीवरून परत येत असताना साडेसातच्या वाजण्याच्या दरम्यान लोहारमाळजवळ पाठीमागील बाजूने अज्ञात वाहनाने त्यांना टक्कर दिली. या अपघातात दुचाकीवरील वैभव रमेश पालकर वय पंचेचाळीस राहणार आनंदनगर पोलादपूर यांचे निधन झाले, तर प्रमोद बालकृष्ण कदम हे जखमी झाले आहेत. त्यांचेवर पोलादपूर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. धन्यवाद. नवनवीन बातमी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा.